नमस्कार विद्यार्थी मित्र आणि पालक मित्रांनो, Sadguru Paramedical and Nursing Institute या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आणि मी Appasaheb Misal, founder of Sadguru Paramedical and Nursing Institute, Arogyadayini Foundation. तर मी आज तुम्हाला एका एका अशा व्यक्तीची आपली मुलाखत घेतोय आज, जो विद्यार्थी आपल्याकडं फार्मसीसाठी होता, त्याचा जो प्रवास आहे तो एक मेंढपाळाचा मुलगा ते आता एम एन सी कंपनीमध्ये जवळजवळ त्याचा आता तीन लाखाचं पॅकेज आहे. सहारा लाईफ सायन्स या एम एन सी कंपनीमध्ये तो आज जॉबला आहे. तर खूप खडतर परिस्थितीतून एक बाळेवाडी या गावामध्ये त्याचा जन्म झालेला आहे. एक मेंढपाळ कुटुंबामध्ये त्याचा जन्म झालेला होता आणि तो मुलगा माझ्याकडं शिकायला आला होता. तर त्याचं ऍडमिशन पासून ते त्याच्या नोकरीपर्यंतची जी काय त्याच्या लाईफमध्ये जे बदल घडले तर ते बदल आपण आज त्याच्या तोंडून ऐकणार आहे. तर अशा समाधान कचऱ्याचं आज आपण आपल्या सद्गुरू पॅरामेडिकल आणि नर्सिंग इन्स्टिट्यूट मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर समाधान, तुझा जो प्रवास आहे, तुझा जो हा प्रवास आहे, एक मेंढपाळाचा मुलगा ते आज एम एन सी कंपनीमध्ये as a medical sales executive म्हणून तू काम करतोय.
Thank you sir. हा.
तर ही प्रोसेस करत असताना तू कशी तुझ्या आयुष्याची सुरुवात झाली आणि हा प्रवास कसा घडला ते आपल्याला जे आपले जे विद्यार्थी आहेत, जे येणारे ऍडमिशन घेणारे विद्यार्थी आहेत किंवा जे आपले बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांनाही तुझ्याकडून काय मोटिवेशन मिळेल त्यासाठी आपण हा मुलाखत तुझी घेत आहे. तर समाधान, तुझा तुझ्या संदर्भात ज्या बेसिक गोष्टी आहेत म्हणजे तुझं नाव आणि कुठून कसा प्रवास झाला तर तू तुझ्या तोंडून सांग.
अ, सर माझं नाव समाधान यशवंत कचरे आहे. मी बायवाडीमधून बिलॉंग करतो सर. पण माझं पहिली ते सर बारावी शाळे अ, शिक्षण हे सर गावामध्ये झालं सर. म्हणजे पहिली ते दहावी बालेवाडी गावामध्ये माझं शिक्षण झालं आणि नंतर अकरावी ते बारावी खरसुंडीमध्ये शिक्षण घेतलं सर. सर बारावीला मला सत्तर टक्के पर्सेंटेज होती, पण आपल्याला महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन भेटत नव्हतं सर त्यावेळेला. मला खूप डोनेशनची मागणी करत होती फार्मसीला ऍडमिशन घेताना. त्यावेळेला आपली अ, म्हणजे सर आपल्या ह्याच्यामध्ये सर खूप मोठ्या पद लेवलला सर आपलं रँकिंग लागलं होतं फार्मसीचं हे सर. त्यामध्ये आपल्याला सर ऍडमिशन भेटत नव्हतं सर. त्यावेळेला सर मला तुमचा नंबर भेटला होता सर फार्मसी ऍडमिशनसाठी सर. तेव्हा मी सर तुम्हाला कॉल केला सर. त्यावेळेला सर तुम्ही मला बोलला की तुम्ही तू नको टेन्शन घेऊ, मी तुला फार्मसीला ऍडमिशन करून देतो, तुला पूर्ण म्हणजे सपोर्ट मी करेल म्हणून सर. त्यावेळेला सर तुम्ही मला कर्नाटकामध्ये ऍडमिशन घेऊन गेले सर, अलिग्रा कॉलेज ऑफ फार्मसीला सर.
तर समाधान, त्या ठिकाणी तू अ, दोन वर्ष रेग्युलर कॉलेज केलंस, तर अ, काही अ, कशा पद्धतीनं तू त्या ठिकाणी अभ्यास केला आणि अ, विद्यार्थ्यांनी अ, किती मेहनत घ्यायला पाहिजे, तर तू काय सांगशील विद्यार्थ्यांसाठी?
ते आले. हो सर. सर, बँगलोरमध्ये ऍडमिशन घेऊन तिथे अभ्यास करणं हा महत्वाचा विषय आहे सर. कारण तिथे अभ्यास केल्याशिवाय सर विषय निघणं खूप कठीण आहे सर. तिथे अभ्यास हा महत्वाचा मूळ विषय आहे सर तिथे म्हणजे सर, कारण तिथे स्टडी केला नाही तर विषय निघणं खूप कठीण आहे सर तिथे आता आजकाल तर.
तर
कारण सर तिथे कॉलेजचा थोडा सपोर्ट भेटत होता सर, तुम्ही सपोर्ट केला सर, तुम्ही पूर्ण क्वेश्चन दिले सर. हे हे पन्नास क्वेश्चनच तुम्ही करा सर, ह्या पन्नास क्वेश्चनच तुम्ही पाठांतर करा, हे पन्नास क्वेश्चनच्या बाहेर कोणता अभ्यासक्रम येणारच नाही सर. इम्पॉर्टंट टॉपिक वरील त्या टॉपिक नुसारच आम्ही सर अभ्यास केला सर. त्यामध्ये सर फर्स्ट इयरला सपोर्ट झाला, फर्स्ट इयर ऑल होऊन गेलो सर. सेकंड इयर मध्ये कोरोना आला, कोरोनामध्ये सर एक दोन वर्ष परीक्षा लेट झाल्या सर आपल्या कर्नाटका फार्मसी काउन्सिलच्या सर. त्यामध्ये पण सर तुम्ही नंतर सांगितलं की कर्नाटकाचे म्हणजे त्याला त्याला पण एक दोन वर्षानंतर एक्झाम लेट झाल्या, त्यामुळे आपलं थोडं हे पण निघून गेलं. पुन्हा अभ्यास करायचं सर, तुम्ही सांगितलं की कोरोनामध्ये अभ्यास करा सेकंड इयरचा. तुम्ही एक पन्नास साठ क्वेश्चन दिले तर ते पूर्ण पन्नास साठ क्वेश्चन पूर्ण पाठ केल्यानंतर, स्टडी केल्यानंतर त्या सर तुम्ही जे क्वेश्चन देता ना सर, त्या क्वेश्चनच्या पलीकडच्या कर्नाटकाच्या पेपरमध्ये काहीच येत नाही सर. त्याबद्दल सर तुमचं खरंच एक thank you sir मनापासून. कारण सर बाहेरच्या सिटी
हा, त्याच्या अ, हा तुझा जो प्रवास झाला दोन वर्षाचा, हा प्रवास झाल्यानंतर तू अ, ट्रेनिंगसाठी कुठं जॉईन केलं आणि त्याच्यामध्ये तुला अ, कशा पद्धतीनं अ, तू तिथं प्रॅक्टिस झाली तुझी मेडिकलमध्ये?
सर माझं मुंबईमध्ये पहिल्यांदा कोणीच ओळखीचं नसतं सर. सर तुम्ही सद्गुरू मेडिकल ऑफ सद्गुरू मेडिकलमध्ये सर तीन महिने ट्रेनिंग घेतलं ट्रेनिंग घेतलं सर. सर तुमच्याच मेडिकलमध्ये सर, आणि तिथं तुमचा खूप सपोर्ट झाला सर. तुम्ही छोट्या छोट्या बेसिक गोष्टीपासून मला सर शिकवलं सर, कसं मेडिकलमध्ये काम करायचं असतं, कसं मेडि ड्रग्स ओळखायचे असतात, कसे ड्रगचे नावं लक्षात ठेवायचे असतात, ड्रगचे काय युजेस असतात सर, कोणता ब्रँड कधी कोणता ब्रँड आहे, कोणता लोकल ब्रँड आहे, कोणता स्टँडर्ड ब्रँड आहे, हे तर सर ओळखायला तुम्ही शिकवलं सर मला पहिल्यांदा.
आता त्यानंतरचा जो तुझा प्रवास आहे, त्या त्यानंतर तू अ, आपले आबासाहेब काळे म्हणून आहेत, आपले मित्र आहेत, तर त्यांच्याकडे तू मेडिकलमध्ये जॉईन केलंस.
हो सर.
तिथं तुला अ, तिथं कसं तुला म्हणजे तिथं कसं आबासाहेबांनी कसं तुला म्हणजे तिथं पण शिक्षण द्यायचा प्रयत्न केला तुला?
हो सर. सर तुम्ही मला आबासाहेबाकडे जॉईन करायला सांगितलं, मी आबासाहेबाकडे जॉईनही केलं सर तुमच्याकडून ट्रेनिंग घेऊन सर. आबासाहेबांनी मला खूप काही शिकवलं सर. आबासाहेबांनी मला कशी ऑर्डर टाकायची, कसं मेडिकल हँडल करायचं, ह्या बेसिक गोष्टीपासून आबासाहेबांनी त्यांचं खूप त्यांच्यापाशी जे नॉलेज होतं ते आबासाहेबांनी मला दिलं सर नॉलेज.
तर त्यानंतर हा हा जो प्रवास झाला तुझा, त्यानंतर तुझं अ, सहारा लाईफ सायन्स या एम एन सी कंपनीमध्ये ऍज अ मेडि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तुझं सिलेक्शन झालं.
आबासाहेबांच्या मेडिकल
तर हा जो प्रवास आहे, आज तुला जवळजवळ तीन लाखाचं पॅकेज आहे. तर एक धनगरी धनगरी कुटुंबामध्ये एक मेंढपाळाच्या पोटी जन्माला घेऊन तो आज एका स्टँडर्ड कंपनीमध्ये आज तू आज अ मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करतोय.
हो सर.
तर आज ग्रामीण भागातून येऊन आज या मार्केटिंग क्षेत्रात मुंबई सारख्या ठिकाणी आपण जॉब करत असताना तुला काय चॅलेंजेस येतात आणि त्यावरती तू कशा पद्धतीनं तू म्हणजे सर्व्हाइव्ह करतोय आज?
सर मी मुंबईमध्ये आलो, पण मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह बनायच्या आधी मला सर फील्डचा कोणताही नॉलेज एक्सपिरियन्स नव्हता सर. कारण इथे मुंबईमध्ये सगळ्या गोष्टी चॅलेंजिंग होता सर. एरिया नवीन होता सर. मला सर पनवेल हेडक्वार्टर भेटलं होतं सर सहार लाईफ सायन्स मधून सर. आणि पनवेल हेडक्वार्टरमध्ये आपलं कोणीही ओळखीचं नव्हतं, कोणी डॉक्टर ओळखीचं नव्हते, कोणता एरिया मला एरियाचं झिरो नॉलेज होतं सर. मी तिकडून ठाण्यावरून ठाणे जसं सोडलं तसं मी तर पनवेल हेडक्वार्टर जॉईन केल्यामुळे मला पनवेलला राहायला लागलं सर. त्यामध्ये मला एरियाचं नॉलेज झिरो होतं, पण मी स्टार्टिंग सर दोन लाखापासूनच केली सर सहार लाईफ सायन्स मध्ये सर. मला ती ग्रोथ भेटत भेटत आपल्या सेलवर ग्रोथ भेटत आपण कठीण आपली गावची परिस्थिती एकदम गरीब असल्यामुळे सर तिथं काम करणं, आपण मेहनतीने काम केलं, त्या मेहनतीचं फळ आपल्याला कंपनीत भेटत भेटत सर आज आपल्या कंपनीत तीन लाख रुपये पॅकेज केलं सर. एका वर्षामध्ये आपण तीन लाख पॅकेज केलं सर कंपनीमध्ये त्याच.
तर तुला आता या सगळ्या गोष्टी यशाच्या पाठीमागं की तुला तुझ्या आई वडिलांचा पण खूप सारी मदत झाली असेल, तर तू त्यांना काय सांगशील?
हो सर. नाही सर, त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज इथे आहे सर. कारण त्यांनी मला पहिल्यांदा फार्मसीला ऍडमिशन घेऊन दिलं, त्याबद्दल त्यांनी आम्हाला फार्मसी करायला लावली ही महत्वाची गोष्ट आहे सर आजकाल. कारण सर कसं झालं तर आज आपण मेडिकल क्षेत्रामध्ये आहे सर. आपण कधी कधी लोकांना सेवा करतोय सर लोकांची. ह्यामध्ये मला खरंच सर मनाला समाधान वाटतं की आपण लोकांची सेवा करतो सर फार्मसी क्षेत्रामध्ये सर.
तर तू जे पण आता या क्षेत्रामध्ये येणारे विद्यार्थी आहेत फार्मसी क्षेत्रामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना काय चॅलेंजेस असतील आणि त्यांनी काय करायला पाहिजे या क्षेत्रात येण्या अगोदर, की जेणेकरून ते विद्यार्थी अगोदरच प्रिपरेशन करून तयारी करून या क्षेत्रामध्ये उतरतील. आज फार्मसी क्षेत्रामध्ये खूप कॉम्पिटिशन झालेलं आहे आणि आज बऱ्यापैकी मेडिकल्स जे आहेत ते प्रत्येक एरियामध्ये झालेले आहेत. तर जे पण नवीन येणारे विद्यार्थी आहेत तू त्या विद्यार्थ्यांसाठी तू काय सांगशील, त्यांनी काय काय गोष्टी करायला पाहिजेत?
सर त्यांनी सर त्यांनी तर फार्मसीला ऍडमिशन घेतले ते तर चांगलीच गोष्ट आहे सर. फार्मसी करणं म्हणजे एक महत्वाचीच गोष्ट आहे सर. लाईफमध्ये एक वेगळा एक वेगळा आपल्याला स्टॅ हे भेटतो सर, फ्लो एक भेटतो सर. आणि फार्मसी केल्यामुळे सर आपल्याला ऑपॉर्च्युनिटी वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी भेटत जातात सर. आपल्याला फा फार्मसीमध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होतो, डिस्ट्रीब्युटर टाकता येतं, मेडिकल टाकता येतं सर. पण आपण मेडिकल टाकल्यानंतर सर खूप तो पण खूप छान बिझनेस आहे सर मेडिकलचा सुद्धा सर. एक स्वतःला नॉलेजेबल होतं आणि एक स्वतःचा आपला प्रोफेशनल म्हणून एक खूप छान बिझनेस आहे सर तो.
आणि सर फार्मसीच करायची असेल तर त्यांना स्टडी होत असेल तर फार्मसीला त्यांनी नक्कीच जावं सर. आणि त्यांनी सर त्या मुलांना सर तुमचा गाईडलाईन भेटला पाहिजे सर, महत्वाचं म्हणजे सर.
आता आता हा आपला जवळजवळ शेवटचा प्रश्न आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याला फार्मसी क्षेत्रामध्ये यायचं असेल किंवा फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं असेल पण त्याची परिस्थिती नसेल तर तू Sadguru paramedical and nursing institute हे जे आपलं ऑर्गनायझेशन आहे तर त्या ऑर्गनायझेशनसाठी त्या विद्यार्थ्यांना तू का म्हणून या ऑर्गनायझेशन मध्ये ऍडमिशन घ्यायचं आणि त्यांना त्याचा तुझ्या लाईफमध्ये जे काही बेनिफिट झाले ते त्यांनाही होऊ शकतात का आणि त्यांनी का म्हणून आपल्याकडे ऍडमिशन घ्यायचं, तर तू तुझा अनुभव तू थोडक्यात विद्यार्थ्यांसाठी शेअर कर, जेणेकरून ते विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना त्याचा लाभ घेता येईल.
सर त्यांनी सद्गुरू पॅरामेडिकल का जॉईन करावं तर सर एकच सांगतो सर, तुमचा सपोर्ट चोवीस तास भेटतो. कधी तुम्हाला फोन केला का तुम्ही नक्की सपोर्ट करता. हे सर सद्गुरू पॅरामेडिकल एक वैशिष्ट्य आहे सर. आणि सर एक महत्वाचं म्हणजे सर सद्गुरू पॅरामेडिकलची आपली फी सर्वात कमी सर फी आहे आपली, कारण मार्क सर एवढं फार्मसीची कमी फी कोणीच घेत नाही सर. सर तुम्ही जेवढी सूट देता ना आपल्या म्हणजे गरीब मुलगा आहे त्याला सूट आपण द्यावी, खूप कमी पैशामध्ये सर तुम्ही ऍडमिशन करून देता सर फार्मसीला सर. ह्यामुळे आणि सर तुम्ही खूप सपोर्टिव्ह करता सर त्याला सर, कॉलेजला जाण्यापासून तुम्ही एक्झाम पर्यंत खूप सपोर्ट करता, त्याचे फार्मसी लायसन येऊपर्यंत त्याचे तुम्ही सपोर्ट करता सर. त्यामुळे सर नक्की त्यांनी सद्गुरू मेडिकल मध्ये येऊन यावं हीच माझी एक नम्र विनंती आहे त्यांना.
धन्यवाद मित्रा,
आणि सर त्या त्या मुलांसाठी सर तुमचं एक प्रेरणास्थायक सर तुम्ही आहेत सर.
धन्यवाद मित्रा. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना फार्मसी, नर्सिंग, पॅरामेडिकल किंवा मेडिकलसाठी करिअर करायचं आहे पण त्यांना आर्थिक परिस्थितीमुळे किंवा त्यांना गायडन्स नसल्यामुळे जर त्यांना काही अडचणी येत असतील तर नक्कीच त्यांनी आपल्या या ऑर्गनायझेशन मध्ये यावं. त्यांना आपल्याकडून जितकी होईल तितकी मदत केली जाईल. ज्या विद्यार्थ्यांचा आज आपण हजारो विद्यार्थ्यांचं करिअर बदलवण्याचा गेल्या दहा वर्षामध्ये मी खूप प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि आज ज्या ज्या विद्यार्थ्यांना असे काही गरजू विद्यार्थी आहेत, आज समाधान सारख्या गरजू विद्यार्थ्याला आम्ही त्यावेळेस ऍडमिशन दिलं, आज तो एम एन सी कंपनीमध्ये तीन लाखाचं पॅकेज आहे त्याचं. आज स्टार्टिंगला एका वर्षामध्ये आजच्या कंडिशन मध्ये ग्रामीण भागातून येऊन मुलांना तीन लाखाचं पॅकेज मिळणं खूप सोपी गोष्ट नाहीये, कारण आज आपल्या विद्यार्थ्यांमध्ये खूप काही चेंजेस करावे लागतात. कारण आज एक मेंढपाळाचा मुलगा ते एम एन सी कंपनीमध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होणं एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही. पण त्यावरती त्यानं मात करून त्याच्यामधले जे काही स्किल्स होते ते सगळे स्किल्स त्यानं पणाला लावून डेव्हलप करून तो आज एका कंपनीमध्ये आज हजारो डॉक्टरांच्या पुढे जाऊन एक जे मेडिकलचे जे प्रोडक्ट्स असतात त्याचं जे काही नॉलेज आहे ते डॉक्टरांना देण्यासाठी आणि त्या कंपनीचं सेल्स ग्रोथ वाढवण्यासाठी तो आज पनवेल सारख्या एरियामध्ये काम करत आहे. तर त्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे. कारण कसं आहे की आज मीही त्याच परिस्थितीतून आलेलो आहे. कारण मला काही चेंजेस, मला जे काही सामना करावा लागला शून्यातून आल्यानंतर ते माझ्या विद्यार्थ्यांना होऊ नये म्हणून मी खूप या विद्यार्थ्यांसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप लिंक असेल किंवा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर तुम्ही कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की समाधान सारखे असे हजारो गरीब विद्यार्थी आहेत की त्यांना आपल्याला उच्च शिक्षण देऊन एम एन सी कंपनीमध्ये कामाला किंवा उद्योजक आपल्याला बनवायचा आहे. समाधान हा परिस्थिती नसल्यामुळे आज आपण त्यांना माझ्याकडून जेवढे विद्यार्थी आले त्यापैकी सत्तर टक्के विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची मेडिकल टाकलेली आहे. पण समाधानची अजूनही तेवढी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्याला मीच बोललो होतो की तू दोन तीन वर्ष एम एन सी कंपनीमध्ये काम कर आणि तिथून चांगला एक अनुभव घे आणि त्यानंतर मग आपला जो काही बिझनेस असेल तर तो बिझनेस पुढे आपण चालू करू. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.